पहिला दोन काम आहेत, फुलं जमवायची, नंतरला मग आंघोळ करून मस्तपैकी देवपूजा करायची. ओ मोठा बा, कुठे गेलेला हो सकाळ सकाळ? बॅटरी घेऊन. जास्वंद आहे, मखमल आहे, गुलाब आहे, मोगरा आहे. जास्वंदीचे दोन प्रकार आहेत. दापोलीतून एक पार्सल घेऊन आलो.
मुलकावर तिला सवय येत आहे ना.
डाला खरेदीचं नाव काय ठेवलेलं आहे? आठवडेवाली. एक दिवस कामाला यायचं, 8 दिवस कामाला नाही यायचं.
मग बरोबरच आहे. त्या आठवड्याचे डॉक्टर कसं फिरायच्या.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कुलकर्णी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा गावाकडील एका सुंदर सकाळमध्ये. आणि सकाळपासून ही दिवसभराची अशी ही व्हिडिओ असेल तर बघूया दिवसभरात काय काय घडतंय. तर पहिला दोन काम आहेत, फुलं जमवायची, नंतरला मग आंघोळ करून मस्तपैकी देवपूजा करायची, त्यानंतर मग पुढील काम असणार आहेत. बायको बसले सकाळ सकाळ भाकरी भाजायला आणि आता आपण जाऊया फुलं आणायला. फुलं आणायला काही जास्त लांब जावं लागत नाही, आपल्या घराच्या अवतीभोवतीच मिळतात. जास्वंदीची म्हणा किंवा मखमलीची म्हणा, अशी फुलं ही आसपासच मिळत असतात. तर चला मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हे आमचं घर आणि या घराच्या बरोबर बाजूला ही बघा पूर्ण ही जास्वंदी लावलेली आहे आमच्या शेतामध्ये. आणि ही इकडे वरती हे मोठे इथं घर आहे आणि घराच्या बाजूला सुद्धा जास्वंदी आणि जास्वंदीचे अनेक 4-5 प्रकार आहेत, गुलाब आहेत, मोगरा आहे. तर जास्त करून जास्वंदीची फुलं मिळतील. तर आता जाऊया आपण फुलं आणायला. फुलं आणण्यासाठी हा मी ट्रे घेतला आहे. पाणी पण आलं, तर पाणी आलं तर आमचा हा ड्रम पूर्ण खाली झालेला, म्हणजे खराब पाणी झालेलं, त्यासाठी मस्त धुवून वगैरे ठेवला आहे. आणि आता त्यामध्ये पाईप टाकला आहे आणि आता जाऊया लगेच फुलं जमवायला. ए कालू, भाकरी घातली ती खावत नाही, नको तो खातोय. ही बघा मस्त भाजी लावली, ते भाजी पण आता मस्त आहे की रुजले थोडी थोडी. आणि इकडे पण पाणी शिंपायचं आहे. आणि इकडे ही बघा अशी फुलं मस्त आहेत, अजून उपलली नाहीत, पण थोडं ऊन आलं की मग ती पूर्ण उफलतील. आता कळीसारखे आहेत, नंतरला फुल तयार होईल त्याचं. इकडे मस्त पिवळी फुलं कर्णाची आहेत.
ओ मोठा बा, कुठे गेलेला हो सकाळ सकाळ? बॅटरी घेऊन? जेवलो की नाही? हे बघा मस्त शेवंतीची फुलं आहेत, व्हाईट शेवंती आणि इकडे येल्लो शेवंती. इकडे मखमलीची फुलं आहेत. हा इकडे लाल गुलाब आहे. हे मखमलीची फुलं काढतोय. झेंडू झेंडू मस्त एक असा मोगरा पण फुलला आहे. मोगरा फुलेला मोगरा फुलेला फुले वेचिताची बहरू कली अशी आला. ही पण एक जास्वंदीचा एक नवीन प्रकार आहे आणि तो कालचा फुल आहे, कोमेजला आहे. हे बघा जास्वंदी पुन्हा एकदा सगळा जास्वंद आहे, मखमल आहे, गुलाब आहे, मोगरा आहे. जास्वंदीचे दोन प्रकार आहेत.
कोलबी मांदिल तोंडात.
मांदेली तिला नाही आवडत जास्त.
मांदिल नाही, ढोमा कोलबी आणि बांगडे आहेत, बांगड झाड आहेत बांगडे आज.
तिच्या आणि संपून आलीच वाटतं लवकर.
आज थोडं संपलाय ते. उपास काय झाला आता?
बोलत पण नाही त्या.
कुठं बाबांच्या फ्रीजला, मोठ्या बाबांकडं त्यांचा डबा पण दे. म्हणून काय पाहिजे तुला? अगे अगे अगे. आमचा देवार आहे आणि आता इकडे पूजा करतो. जरा साफसफाई करून घेतो, पाणी वगैरे देवाची आंघोळ वगैरे घालतो. नंतरला मग पुढची थोडी थोडी प्रोसेस. आणि हा एक देव आहे आणि आपला इकडे विठोबा रखमाई. तर मंडळी आता मस्त एक देवपूजा केले.
तर मंडळी आताच मस्त की देवपूजा करून झाले. आपला घरचा देव आणि विठ्ठल रखुमाई सुद्धा मस्त की पूजून झाल्यात. त्यांना मस्त की फुलं वगैरे वाहून झाली, अगरबत्ती दाखवली आणि मस्त पणतीसुद्धा लावले. आणि आता थोडंसं खाऊया. आणि माणसं कौल तोडायला गेलेत तर त्या ठिकाणी जायचं आहे. तर तिथे थोडंसं काम करून मग पुन्हा आता आणखीन एक काम वाढलं आहे दापोली जाण्याचं. तर दापोलीतसुद्धा एक काम आहे. तर अशी असणार आहे अजून व्हिडिओ, याच्यामध्ये आणखीन काय भर होते ते पाहालच. तर चला आता थोडंसं खाऊन घेऊया, नंतर जाऊया कौल तोडायला. ओ बरे कुठं ते?
चालेल.
हा शाळेत कशाला ग?
चालेल. तू कशाला म्हणाला?
कशाला जातेस? अशीच मस्त की आता तयार झालंय. आता जातो दापोलीला. आपली गाडी आहे, बाईक घेऊन जायचं आहे. 2-3 कामं आहेत ती आटपायची आणि मग घरी यायचं. तर मित्रांनो सकाळच्या प्लॅनमध्ये थोडासा बदल झाला. बँकेत माझं थोडंसं काम होतं, त्यामुळे मी जरा लवकर गेलो. कौल तोडायला आता चाललो आहे, म्हणजे पुढे गेलेत बायका, आई, ज्योती काकी आणि फणसाखाल्या वहिनी असतील, तर ते करायला गेलेत. आणि दापोलीतून एक पार्सल घेऊन आलो. <laughs> आणि आज श्लोक शाळेत नाही गेला, त्यामुळे तो सुद्धा आमच्यासोबत आला आहे. तर आम्ही जातो आता पायवाटेने, जिथे कौल तोडतात ना तिकडे. आमची पायवाट बघा किती अवघड आहे थोडीशी, काटे, डोंगले, चिकन खडे.
अरे बहुतेक पर्याय झाला आता.
हो माती गेली तुझी बरी. भेटली काय वाट? ह्या बघ, या इकडे आहेत. चल रे. तर मग धाकट्या झाड्या बोलायचं, गणपतीच्या इथे कशाला बोलायचं? हा धाकटा झाडा इथं वरती का सगळ्या? हा इथं वरती. तो काजू दिसतो समोर, तो पुढं टाकतो थोडा.
झाडं कोणाची आहेत एवढी माड बीड काय?
इकडे बघा असं वाळवून ठेवलेलं आहे कवल सगळीकडे, असं वाळवून ठेवलेलं आहे.
एवढ्या पाल्यातल्या पोराला वाट माहिती पडली. त्याने का नाही आम्हाला. ओ आई,
ओ काकी, ओ आई, ओ वहिनी, पटापट हात चालवा तर काय नुसतं टाइमपास करता.
या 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 या, पुढं करा या, पुढं करायला, पुढं करायला या. ते बघा नारळांची झाडं.
ही कोयती देस त्याला.
कुठली कोयती?
ही बाई काय अस्मिता, ही कोयती देस त्याची. ही बघ.
ती दे मला. मी पण आल्यासारखं काहीतरी काम करते ना.
आज गाडी नाही आली ना?
नऊची नाही.
हा?
एकची पण नाही आली अजून.
नाही आली? संप आहे का काय परत?
कुठे नऊची एसटी बंद पडलेली बोलता.
कुठे बंद पडली?
तेव्हा तुम्ही आली एवढ्या लेट?
हो हो, फिरायला.
कुठे गेलेली?
मुलकावर तिला सवयच आहे ना. एक दिवस काम करायचं आणि 7 दिवस मुलकावर जायचा.
डाला सर त्यांचं नाव काय ठेवलेलं आहे? आठवडेवाली. एक दिवस कामाला यायचं, 8 दिवस कामाला नाही यायचं.
आठावडा आहे तो आठावडा.
मग मग बरोबरच आहे.
हो
त्या आठवड्याचे डॉक्टर कसा फिरायचा तसंच फिरता है ना काकी?
हो, कसं
काय करणार काय, तो पण हवा तो पण एक हाफ डे, एक आठवडा, एक आमचा फुल डे. घरातलं सांगायला आणि फुल डे.
दोन तुकडे, दोन तुकडे कर, दोन तुकडे कर त्याला, दोन तुकडे कर.
हा असा एवढा, हा असा एवढा लांब, हा असा लांब का?
नाही नाही, मधी कर तिथं तुकडा बाज पुढं, हा खाली, हा हा.
नाही. कुठं?
बाय.
एवढा पण बारीक नको करू, न्यायचं आहे.
नाही नाही.
बस.
तू हा उचलतेस का?
हो उचलत. ज्यांना तुमच्या तरी जीवात काय आहे.
माझे दिवस आहे.
बरी आहेस ना?
काय तिथं मारायचं
तिथं मारायचे.
त्या साईडचा कुणाचा आहे? त्या साईडचा?
बापरे बापरे बापरे.
हा
आता कुठला तोडायचा? अजूनच तोडायचा
अहो तू पुढे तोडणार का? असाच आऱ्या करून ठेवतोय,
बाबू, तोडायचा तो.
हात फिरवतोय असं करतोय.
दमला.
हा तोडला तो पुढं
अरे
लोक बरा आहेस ना रे तू? बरा आहेस ना?
बरा आहे म्हणून आलाय म्हणा ना इथपर्यंत.
परवा सासऱ्यांना काय बोलत होता का विचार आधी.
काय
ह्या प्रकाराला काय बोलतात?
कवल तोडणी, कवल तोडणी म्हणतात ह्याला.
फणसावाल्या बाबांनी काय सांगितलेला?
बुंद वालवायचं.
वालवणी.
वालवणी.
हा राहू दे ना आई. हा.
घे तो पर मारून. तो तिथंच बघ बेकार दिसतो आहे ते धामण बिमन तोड आहे वरती.
आता कसा अडकलास पण? अरे
पायच सरकला. राहू दे तिथंच त्याला आता.
राहत आहे इथं.
थोडी मी येईन का?
कसं येशील? शिकलीस काय?
ते जरा भिजायचं ना.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
शाळेवरती मीटिंग होती, मीटिंग.
तुमच्या किती मीटिंग कुसल्या नसत्या
नाही ते काय, आज मुंबईला जायचं होतं तिला.
का? ना दगडान बोलवलाय,
कुणाला? आज मीटिंग होती मुंबईला.
दगडान बोलवलाय मग
12 तारीख आहे ना.
ऑस्ट्रेलियाला
सगळं सगळं सगळे आमची सर बी सगळे जाणार आहेत 12 तारखेला रात्री आहेत.
बार पार्टीला.
12 तारखेला मुख्यमंत्र्यांना भेटायला.
कुणाला? मुख्यमंत्री आहे ना?
लय बोल काय मग?
हो बाय.
कसं वाटलं कॉल तोडून?
मस्त लागेल.
जमलं काय?
जमला थोडा थोडा.
तर मंडळी आजच्या या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला जे बेल आयकॉन असेल ते सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अशा पटकन येतील.
पटकन येते.
बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.